नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रात या भागात अतिमुसळधार पाऊस, तुमच्या जिल्ह्यात किती पाऊस पाहूया सविस्तर अपडेट. त्याआधी जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. तर मित्रांनो, मुंबईसह राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. IMDने आज मुंबईसाठी येलो अलर्ट जारी केला असून शहर आणि उपनगर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. गेल्या 2 ते 3 दिवसापासून मुंबई आणि उपनगरात ढगाळ वातावरणामुळे गरमी वाढली तर काही ठिकाणी रिपरिप पाऊस सुरू झाला आहे. मात्र जोरदार पावसाची प्रतीक्षा असूनही कायम आहे. मुंबईत गेल्या 24 तासात काही ठिकाणी हलक्या पावसाची नोंद झाली आहे, तर दक्षिण कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बरसणार असण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे येथे ऑरेंज अलर्ट देण्यात आले आहे. ठाणे, मुंबई, रायगड, पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येथे येलो अलर्ट जारी करण्यात आले आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा 30 ते 40 किमी प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तेथे हलक्या पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवली आहे. पण या सर्वात खेड्यापाड्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. शेतकरी राजा सुखावलेला आहे. मात्र हवामान विभागाने चांगला पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये असेही आवाहन केले आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.